तब्बल पंधरा वर्ष लोकांची मनं जिंकून एक सरपंच पद भूषवणं हे खूप अवघड काम आहे, मात्र त्यांनी ते केलं. म्हणून एकदा जोरात घोषणा, त्यांच्या अतिशय लोकप्रिय असे ते सरपंच होते. तुम्ही कधी गेलात मसाजोगला तर त्यांचे ते सगळे मिळालेले पारितोषिक अवॉर्ड्स, म्हणून तर महाराष्ट्रातली सरपंच संघटना त्यांच्यासाठी अभिवादन करण्यासाठी एक दिवस पूर्णपणे बंद घोषित करते. समाजाला किंमत आहे मित्रांनो, तुम्ही जर चांगलं काम केलेलं असेल तर समाज दखल घेतो, हे त्याचं अगदी महत्वाचं उदाहरण आहे. असा व्यक्ती गेल्यामुळेच कदाचित महाराष्ट्रात आज याचे तीव्र पडसाद उमटलेले आहेत. कारण व्यक्ती एक समाजातील एक चांगला व्यक्ती जो समाज घडवणारा होता असा गेला. म्हणून एकदा त्यांच्यासाठी, कारण लवकरच मोर्चा इथं आल्यानंतर मुख्य कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि निवेदन या प्रशासनालाही दिलं जाणार आहे. आणि जे लोकप्रतिनिधी आहेत वेगवेगळ्या पक्षांचे, या ठिकाणी कुठलाही राजकीय प्रोटोकॉल नाहीये, फक्त लोकप्रतिनिधी म्हणून ते इथे येणार आहेत आणि आपली मनोगत या लढाईमध्ये आम्ही या समाज व्यवस्थेबद्दल कशा होते सांगणार आहे. धन्यवाद.
प्रशासनास विनंती आहे की या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी विविध पक्षातून जे त्या ठिकाणी व्यक्तिमत्व या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत त्यांना स्टेजच्या उजव्या बाजूने समोर आणण्याची कृपा करावी. पोलीस प्रशासनास विनंती आहे की या मोर्चामध्ये सहभागी झालेले उत्तुंग व्यक्तिमत्व जे आहेत त्यांना त्या ठिकाणी उजव्या बाजूने स्टेजच्या समोर आणण्याची कृपा करावी.
बाकी आपण बसून घेण्याची कृपा करावी, कारण का आपल्याला आज संयम खूप हवा आहे आणि या संयमातून आपण मोठ्या लढाईसाठी तयार झालेलो आहोत. विनंती एवढीच आहे, जिथं तुम्ही उभा असाल थोडा वेळ आजच्या दिवस आपण संघर्ष करूया. थोडी त्रास होईल आपल्या सगळ्यांना, जाणीव आहे, ऊन खूप पडलेलं आहे. अशा वेळी आपण किती त्यागातून इथं